नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहीण. सगळं तोंड दाखवून बसलोय हा बाहेर.
लाईट फिटिंगला ह्याला ना कशी कोणत्या फिटिंगला एवढं
काय माहिती का भावानं बहीण, आज नागपंचमी सण.
जिथलं तिथं सगळं, जिथलं तिथं सगळं.
हे काय बसले तिथे?
हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना.
नमस्कार नमस्कार. गार हवा सुटली या.
का मेकअप तर फुल झालाय, पण आमचीच निघायची तयारी. इकडे शिवण्याचा ह्यांचा माहे.
मी दुसरा घालणार होते पण घातला हे. म्हणलं ते दुसरा घालून मावशीने आणलेला काय म्हणते रक्षाबंधनला.
असं नाक तोंड बांधून काय अडचण आहे बाहेर बसाय भावानं बहीण?
हा काय अडचण आहे?
हा
शपथ मालिके मधल्या होऊन मधल्यावानी होऊन बसल्या.
काय अडचण नाही ना असं बसायला बाहेर? आता काय भावा बहिणीचं म्हणणं आहे सगळ्यांचंच की दाजी काय आहे माहिती का, तुम्ही असं लय बाहेर बसू नका, लय बोलू नका. नाही भावानं बहिण काय कशाला बोलू आता, मस्त लय तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे लय भरपूर आता 20-22 टाके पडलेले आहेत दाजीला. आणि मग या कसं आहे, हवेपासून याच्या त्याच्यापासून सगळं संरक्षण आपलं आपलं आपणच केलं पाहिजे. आता बायकोनी एवढा पैसा पाणी खर्च करून दाजीला नीट केलं, नीट केलं हा, म्हणजे दवाखान्यात भरलाच ना दाजीला पैसा. मग आता कुठंतरी दाजी हे टाकं फिकं टाकून घरी पोच केला, दाजी घरी आलोय. आता इथून पुढं कसं आहे, दाजीने जरा व्यवस्थित राहिलं पाहिजे. काय म्हणतात ते बोला.
काय नाही. कशी झाली?
कालच सोडलंय.
असं ना? काल सोडलं का? हं, हं.
काल सोडलं, पण आपली तर लय हवा इथं बाहेर असं बसलं ना की टाक्यात हवा बसती लगेच असं, त्याच्यामुळं आतमध्येच बसावं लागतं तिकडे.
हं, हं. नाही नाही, बरं आहे. नाही नाही नाही.
पण ते काय होतं, आतमध्ये बसून दिवसभर बसून बसून आहे ना तकलीफ होती जरा, असं बाहेर थोडं.
हं. अरे आता ही एवढी तरी करायचं बाबा, कानावून गेलं.
हां हां
मग काय तर,
नाही नाही, ती गाडी गाडी चढून गेली, चढून तर काय गेलं असतं.
कानावून गेलं तात्या, मग
मग काय तर
आणि त्या गाडीवाला नाही गावला.
गाडीवाला
गाडीवाला फरार झाला. आणि मग ती काय झालंय ना, मग ती केस बी टाकता येईना ना.
हं,
मग त्या दुसऱ्याने आहे ना ती तुळशीरामन ती त्यांनी माघारी घेतली केस.
हं.
मग आता ती प्रूफच नाही आपल्यापाशी, तर कोणाचं नाव घ्यायचं?
घेतली होय. हं.
हा, आणि मग आपण कोणाच्या नावाची टाकायची?
नाही ना, हा गेला दडकून.
हा, आणि जरी टाकली तरी त्यात मी म्हणते पोलिसांना बी तपास लागला पाहिजे तिथं, नाही CCTV camera ना काय.
अहो त्याची एकदा 4 तास झाले ना, 4 तास.
रस्ता गाडीचं फार बंपर सायलेन्सर सगळं चोपलंय गाडीचं.
ते पाहिलं ते. अहो मी श्रीगोंद्यात होतो त्या दिवशी, म्हणजे तुम्ही आले का देवगुळ्यान तुम्ही, मी मारुती पैसे खाल्ला कोण ते हेरा घेत होतो आम्ही ते मचून, तर देवगुळ्या पाहिला म्या,
असं ना? हम्म हम्म हां हां
हम्म.
पण मागच्या गाडी भरलेला मी म्हणणार संजय तुपे का म्हणा, संजय तुपे नाही कोणते दुसरे, नाही मी सारखं जाऊन त्याच वेळेस येत होतो ना.
हम्म.
हम्म.
जाऊन दे आता, होणाऱ्या गोष्ट चुकते का?
नाही नाही ती काही योग असते, ती योग असते, ती जी नशीब आली तर चूक नाही.
हा.
होणाऱ्या गोष्टी इथं हे होत नाहीत.
आता आपण किती जरी म्हणलं तुम्ही जायचं नव्हतं गाडीवर, तुम्ही यायचं नव्हतं पाहिजे, एवढा उशीरच नव्हता करायला पाहिजे, आपलं निघूनच यायला पाहिजे.
अहो खंडू चौकात कॅनल गाडी बसलाय,
हा?
हम्म.
कॅनलवर दुसऱ्या गाडी उतरून.
हा हा.
हा? मग ती घडायचं होतं म्हणून ना.
हा.
तर काय भावानं बहीण माहिती आहे का, आता दाजीची जी जोडदार आहेत ना ते आपली येतात भेटायला. आताच एक जोडदार आता तुमच्या समोरच येऊन वाढ बोलला चालना गेला आपला. आता काय माहिती का भावानं बहीण, दिवस मावळा चाललेला आहे. आता काय घराच्या बाहेर नव्हतं निघायचं मला, हे आपलं कसं घरातच बसायचं होतं. आता काय भावा बहिणीचं सगळ्यांचंच म्हणणं आहे, दाजी तुम्ही काय करा माहिती का, बाहेर असं थंड वाऱ्या खावद्यानात बसू नका, आपलं घरात बसा. काय ह्याने जास्तच म्हणजे काय व्हायचं, टाक म्हणजे जे आहे ना दुखणं जास्तच व्हायचं. पण मी तरी बी आज काय दिवसभर वाहन बहिण काय म्हणजे मी इकडं तिकडे बाहेर नाही, आतमध्येच आहे आपला तिथं खाटवर बसून. आता काय होतं की सवय नाही दाजीला, दिवसभर आपला दम बी नाही निघत आतमध्ये बसायचं म्हणलं तर. आता काय माझा जे माणूस आहे त्याला दम निघतो का आतमध्ये बसून? नाही निघत. पण आता चला झालंय आता ही म्हणल्यानंतर ही सहन करावं तर लागेल ना सगळ्या गोष्टी आपल्याला. म्हणूनच मग कसं आहे भावानं बहिण, बसलो आपलं बाहेर इथं याला जरा थोडं बाहेर बसलोय. आणि तसं शेडमध्ये बी बसलो असतो पण तिकडं लय अंधार पडला असता. आणि परत कसं आहे भावानं बहिण दिसत नाही एवढं. मग लाईटी लावलेली आहे ती काय लाईटी लावल्यात, लाईट चमकती,
कुरडाया दे बरं काढून अजून तळायला.
बेताची तयारी चाललेली. ते काय झालं भावानं पण अचानक टाकी संपली ना, गॅसची टाकी संपली.
स्वयंपाक करता करताच संपली. सकाळीच टाकी भरायची होती बरं का, टाकी सकाळीच भरायची होती, पण राहिली तशीच अचानक. आता आणली तिकडून. कसं आहे आपलं आजच्या कामापुरतं स्वयंपाक पौर्णिमेच्या वर झालेला आहे, थोडा स्वयंपाक राहिला आहे. मग आता पाहुणे रावळे, मग आता काय करायचं अचानक, आता काय करणार आहे सध्याच्याला? पावसा पाण्याचा आता जर चुलं पिटवता येत नाही, सरपान ओलं, सगळं ओलं.
ती काय केलंय तसलं पोळी.
चला तयारी चालली भावानं बहीण सणाची.
बज बज केलं.
बज बज भरपूर असे आटम केले, <coughs> लय खोकला यायला लागलं बाबा.
मिरची मिरची तळली ना, मिरची तळली या.
मिरची तळली होय, वास भरपूर असा यायला लागलाय.
पोळ्या झाल्या चपात्या पडल्या. आता काय करायचं? दळलं का मग?
<coughs> अरे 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 अरे,
जाव आपलं बाहेर भाऊ ती टाक्याला ठोकायला लागला.
मग काय लयच खोकला चाललाय बाबा. हा सणासुदीचा बेत आहे, बेत काय काय बेत.
एवढा मोठा बेत पोळ्याचा बेत आहे तर नवरा मला मिरचून फिरचून करायला लावायला लागले.
हा तिखट काय तरी करायला वास
हो आता तिखट आमटी आहे, हिरव्या मिरचीचं भजा आहे, इथं पापड्या आहे, कुरवड्या आहे.
खावा.
खायचं तर मिरची करायला लावायला लागले मला. त्याचा मिरचीचा ठसका लागलाय. खिडक्या उघडायला लावल्या की लगेच पोटात ना बघा आताडे बाहेर या दोघं मिरची बी तिखट आहे.
होय की.
अगं आलं बघा.
अरे जी सणासुदीचं गोड केलंय तीच खायचं आज.
दाजी मला नाही गोड आवडत.
नाही आवडत?
टमाट्यात चटणी केली स्पेशल.
हा
ठीक आहे, टमाट्यात चटणी चालली नाही तर काय चालली. आता मिरच्या तळ्या की तिथे.
कुठं आहे तर?
ह्यो मिरच्याला केलंय का? हो.
ते कसं तळून ठेवलेलं आहे
त्यात आता बारीक करायचं.
त्यात नग टाकू.
चल चपात्या कर. काय करायचंय शिवण? हा पूर्वा पिया करू का बारीक?
नाही करायचं
हा लसूण गॅस जोडला का तो? गॅस जोडला का
नाही.
तो? गॅस जोडला नाही? ते जोडला की गॅस
कवा?
जोडला की कवा संपला? कवा संपला? संपला परत.
आणि टमाट्याचं काय केलंय?
कोणत्या चटणी करायची चटणी.
इथं बी ठेवलंय.
बरेच आयटम केलेत काय ना बाबा बोलतेच.
मला चटणी खायची राजू टमाट्याची.
आमच्या बारकुल्या चपात्या, आमच्या बारकुल्या चपात्या.
माझी चपाती अशी असते पिंकी. मला आहे ना जमत नाही तसल्या
माझ्या 3 आट्याच्या तुमच्या एक चपाती असते.
मोठ्या गुबगुबीत अशा करायच्या असत्या चपात्या.
अहो का अहो आमची घरातली नाही इकडं
तुमची घडीभराने जर चपाती खायची म्हणलं तर वाळून चुळून गेलेली असते.
नाही जात. सगळं वाळेल पण माझी चपाती वाळायची नाही.
सगळं वाळून चपाती वाळत. आता मला म्हणली होती बाया मी उभ्यानं स्वयंपाक असा किती बी करीन,
करते अजून काय बसली वय?
म्हणून मी तुला किचन वाटा दिलाय स्वयंपाक करायला.
काय बसत नाही मी. मी माझ्या घरात टेबलावर सुद्धा मांडलाय, त्यात नाही ती त्यात ती करायचं ना बारीक तुम्हाला.
पण त्याला नाही का लसूण लागत?
टाका एक दोन करून झालं का? ती मला द्या बस मोकळं करून भांड आहे का एखादं दुसरं?
हाय कर का दुसरं पण. एवढं सगळं होय मम्मी, अजून मला कांदा नाही कापला मी अजून.
कितीच आहे. कांदा टाकूनच चटणी करायची टमाटा.
पण हे कमून टाकलं मग? थांबा मम्मी. ती नव्हतं टाकत पाहिजे.
सारखा मागे
बस की चपात्या किती करायच्या?
लय झाल्या.
टोम्याला एक चपाती करायला लावली.
एक दोन कर त्याला चांगल्या दोन.
पोळी पोळी एक त्याला आणि चपाती एक.
हा.
का पोळी खायला नाही तर राहू दे.
पोळी टाकली की मग टाकली का?
टाकली बाई. अजून एखादी चपात टाका त्याला.
पोळी टाकली टोम्याला, केल्या केल्या पहिली त्याला टाकली.
त्याला पण भूक लागली असेल.
तरी बी भूक लागली असेल टोम्याला.
कमी गॅसवर आहे ना मग ती टमाटर?
हा?
कमी गॅसवर आहे टमाटर.
हे असंच राहू द्या.
चला भावानं बहिण, चालली जोरदार आपली स्वयंपाकाची तयारी बेताची. आज सण आहे पंचमीचा.
पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका.
चला मग, बाय बाय सगळ्यांना.